फाल्गुन अमावस्या संपल्यानंतर सकाळी साडे आठ नंतर ग्रामीण भागात उभारल्या गेल्या गुढी. ऋतुराज वसंताच्या आगमनाचा पहिला दिवस हा भारतात सर्वत्र हिंदू नववर्ष दिन म्हणून साजरा केला जातो. नूतन वर्षारंभाचा गुढीपूजनाचा गोड कार्यक्रम यावर्षी ग्रामीण भागासह शहरामध्येही अठ्ठावीस मार्च रोजी गतवर्षीची फाल्गुन अमावस्या संपल्यानंतर सकाळी आठ वाजून तीस मिनिटानंतर सर्वत्र गुढी उभारण्यास सुरुवात झाली. साडेतीन मुहूर्तातला हा शुभ दिवस यशस्कर मुहूर्त मानतात. या दिवशी सुरू केलेले कार्य शुभ आणि फलदायी ठरते असे म्हणतात. याच दिवशी पृथ्वीवरच्या जीवनचक्राला सुरुवात झाली असेही मानले जाते. शालिवाहन शकाचा प्रारंभ याच दिवसापासून होतो. नवसंवत्सराचा प्रारंभ भारतात चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून होतो. नववर्षाचा हा पहिला दिवस अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. मराठी माणूस घराच्या दारासमोर गुढी उभारून नवीन वर्षाचे स्वागत करतो. ही गुढी उभारण्याची परंपरा फार प्राचीन असून आपली ही गुढी अनेक गोष्टींचे द्योतक मानले जाते. महाराष्ट्रात गुढीपाडवा हा सण मानवात चेतना निर्माण करून त्याच्या मनातील सर्व वैरभाव विसरून अशांतता, अस्वस्थता यावर विजय मिळवून देणारा, आनंदाची उधळण करणारा आहे असं मानलं जातं. त्यामुळेच आज सर्वत्र गुढी उभारल्याचे दिसून आले. Bureau report, S B N Marathi.